नमस्कार मित्रांनो, परसोडी राजा, तालुका कुही, जिल्हा नागपूर येथील 100% अनुदानित एका संस्थेची शिक्षक पद भरतीविषयी जाहिरात आलेली आहे. या सर्व पदांना शिक्षण सेवक पद लागू असणार आहे. या जाहिरातीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे. सखा स्मृती किसान विकास संस्था, परसोडी राजा, तालुका कुही, जिल्हा नागपूर द्वारा संचालित सखा स्मृती विद्यालय, पचखेडी, तालुका कुही, जिल्हा नागपूर या 100% अनुदानित मराठी माध्यमाच्या शाळेकरिता सन 2024-25 या शैक्षणिक सत्राकरिता खालीलप्रमाणे सेवानिवृत्तीमुळे रिक्त असलेल्या पदावर भरती करण्यात येणार आहे. तर रिक्त पदांचा तपशील असा आहे. पहिले पद आहे शिक्षण सेवक, इयत्ता पाचवीकरिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता HSC D.Ed सोबतच CTET TET pass असणे आवश्यक आहे. हे पद सर्व विषयासाठी असणार आहे. या पदासाठी एकूण 16,000 इतके मानधन असणार आहे. दुसरे पद आहे शिक्षण सेवक, इयत्ता सहावी ते आठवीकरिता. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA B.Ed CTET व TET pass असणे आवश्यक आहे. विषय आहे सामाजिक शास्त्र आणि या पदाला 16,000 इतके मानधन मिळणार आहे. तिसरे पद आहे शिक्षण सेवक, वर्ग नववी ते दहावीकरिता. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता BA BSc, विषय आहे गणित आणि या पदाला एकूण 18,000 रुपये मानधन मिळणार आहे. चौथे पद आहे शिक्षण सेवक, वर्ग नववी ते दहावीकरिता. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता BA B.Ed, विषय आहे मराठी आणि या पदाला 18,000 इतके मानधन मिळणार आहे. ही संस्था बिगर अल्पसंख्याक असल्यामुळे या संस्थेस बिंदू नामावली लागू आहे. त्यानुसार भजक 1 खुला 3 या प्रवर्गातून भरती करण्यात येणार आहे. त्या त्या प्रवर्गातील उमेदवारांनी सर्व मूळ कागदपत्रांसह पवित्र पोर्टल प्रणालीवर अर्ज करावेत. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर या पदासाठी नक्की अर्ज करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.